आ, राजे खर तर मराठवाड्यामध्ये जी आज परिस्थिती आपण पाहतो तुम्ही अनुभवी देखील अनेक शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झाले खरे पाठी आणि शेतकऱ्यांची अशी मागणी आता करता सगळं मदत जायचं मात्र प्रशासनाकडून पंचनामा करतायत आता पंचनामे करायचे कशाचे पंचनामे करायला लागल का काय तिथं सगळंच गेले तिथं लागेल का काय म्हणजे पंचनामा कशाचा काहीतरी लागल ना तिथं तिथं नाहीच काय तर काय पंचनामा करता होता सगळंच वाटलं झालं पुरतं बघ मला बघायचं असेल अजून हाऊस असेल तर या फिडू माझ्या बघून घ्यायचे असेल दहा हजार त्याला काय आहे जी आहे ती आहे वस्तुस्थिती आणि ह्याच्यात आता सत्ताधारी विरोधक किंवा आम्ही काय केलं तुम्ही के काय केलं आम्ही किती दिलत तुम्ही किती दिलत, दिलत या दोनिंदर राजकारणात जाण्यापेक्षा आज शेतकऱ्याला असा आहे की बाबा माझ्या पदरात काय पडतंय आज माझं पीक वाहून गेले आज माझी माती वाहून गेली आज माझी वीर बुजली आज माझ सगळ्या घरातल्या संसार उपयोगी सामानाचा चिकल झालाय बँका माझ्याकडे कर्ज फेडण्यासाठी नोटिसा टाकतायत मला फीस भरण्यासाठी पैसे मागतायत जी शेती वाहून गेली ती नीट करायचा प्रश्न माझ्या पुढे आहे जगायचं कसा हा प्रश्न त्या शेतकऱ्या पुढा आहे मला वाटतं त्याच्यामुळं सरकारनं मदत करत असताना पंजाब सारखं एका सिंगल इंजिनचं राज्य आपचं गव्हर्नमेंट आहे ते राज्य जर पाच लाख हेक्टरवरचं पीक बर्बाद झाल्याच्या नंतर जर प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत देऊ शकत असेल तर तिथली आपली परिस्थिती काही फार वेगळी नाही महाराष्ट्र तर प्रगल राज्य आहे सगळ्याच्या जा पुढे जाणार राज्य आहे महाराष्ट्राने ती मदत द्यावी आणि मी काही जबाबदार नेते मंडळीचे स्टेटमेंट ऐकले की पैशाचं नाटक करता येत नाही बिलकुल नाटक करूच नका ना पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणत नाही तुम्ही प्रकल्पासाठी लाखो कोट्यावधी रुपयाचं कर्ज काढता अडीच लाख कोटी कर्ज असलेल्या महाराष्ट्रावर आज दहा लाख कोटी कर्जाचा बोजा झालाय तो प्रकल्पासाठी पण इथे शेतकरी जगण्यासाठी झगडतोय त्याचा उदाहरण या भागवण्यासाठी झगडतोय तर त्या शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी जर अजून दोन चार कोटी रुपयाचं कर्ज काढलं तर काय बिघडणार नाही दोन चार लाख कोटीचं कर्ज काढलं तर बिघडणार नाही बिलकुल काढावं मी समर्थन करेन त्याचं आणि अशा पद्धतीचा निर्णय घेऊन पंजाब इतकी किमान पन्नास तरी पन्नास हजार रुपये इतकी तरी मदत सरकारनं तातडीनं करावी आणि जे विधानसभेच्या पूर्वी तुम्ही आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार तिथं बसलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा बारा करू कोरा आणि सरकार आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासात एवढ्या प्रचंड बहुमताचं सरकार कधी आलेलं आपण बघितलं नाही शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून तुम्हाला मत दिली मग त्या शेतकऱ्यांना जेव्हा कर्जमाफीच्या बाबतीत आठवण करून दिलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांचं उत्तर होतं की आम्ही योग्य वेळेने योग्य पद्धतीनं आम्ही ती कर्जमाफी करू तर सन्मान्य मुख्यमंत्री मोदय ती योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही आजचीच आहे कारण तो शेतकरी आज पूर्णत नेस्तभूत झालाय तर त्याला आज त्या कर्जमाफीची नितांत आवश्यकता आहे ती तुम्ही द्यावी योग्य वेळही साधावी आणि तुमचा शब्दही पाळावा जरी आम्ही विरोधक असेल जर तुमचं डोक्यावर घेऊन अभिनंदन करू राज एक राजकीय पक्ष प्रश्न आहे लोकसभेचे विरोधी